धनंजय मुंडे यांची भगवानगडचे महाराज नामदेव शास्त्री यांनी पाठराखण केली. तसंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांची मानसिकता का बदलली असा उलटा सवाल त्यांनी पत्रकारांना केला आणि त्यांच्या याच वादग्रस्त वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून चारी बाजूंनी त्यांच्यावरती टीका होत आहेत. नामदेव शास्त्री महाराज यांचं वक्तव्य वारंवार का बदलतंय? शास्त्री यांच्या मागे महाराष्ट्रात कोणती राजकीय शक्ती तर काम करत नाहीये ना? आणि सकल मराठा समाज हा का दुखावला आहे? आपण आज या व्हिडिओ मार्फत समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव PRATIK Waghmare आणि तुम्ही बघत आहात माझं यूट्यूब चॅनल mitra. Dhananjay Munde आणि नामदेव शास्त्री महाराज यांची भगवानगडावर भेट झाली आणि मराठा समाजाकडून शास्त्री यांचा विरोध होऊ लागला. मित्रांनो, झाले असे की मुंडे यांच्या भेटीनंतर शास्त्री मीडियाशी बोलताना बोलले की ज्या लोकांनी संतोष देशमुख यांचा खून केला त्यांची मानसिकता एवढी का बदलली याचा सुद्धा विचार आपण करायला हवा. जरा विचार करा मित्रांनो, अशी माणसं ज्यांनी इतक्या क्रूरपणे एका marathi माणसाचा खून केला आणि अशा माणसांच्या मानसिकतेचा तुम्ही आणि मी विचार करावा हे शोभतं का आपल्याला? आणि यामुळेच शास्त्री हे जाणीवपूर्वक मुद्दाम वंजारा आणि मराठा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. शास्त्री यांच्या वक्तव्यामुळे सकल मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत अशी मागणी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी अहिल्यानगर पोलीस स्टेशनमध्ये केली आहे. शास्त्री यांच्यावर ज्या टीका वाढतायत यामुळेच शास्त्री यांची भूमिका काय होणार आहे यावरती संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष आहे. हे सर्व इथेच थांबले नाही. राष्ट्रवादी आध्यात्मिक आघाडीचे राज्य प्रमुख श्री बाबा मोरे यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि तुम्ही संतोष देशमुख यांच्या हत्येचे समर्थन करता का? जेव्हा आरोपी फरार होते तेव्हा त्यांनी भगवानगडावरती तुमच्या इथे शरण घेतली होती का? या सर्व गोष्टींची चौकशी व्हावी. तसेच 2-3 तास मुंडे यांच्यासोबत चर्चा करून तुम्हाला आरोपींची मानसिकता समजली, कधी देशमुख या परिवाराची मानसिकता तुम्हाला समजली होती का? असे तिखट सवाल मोरे यांनी नामदेव शास्त्री यांना केले आहेत. मित्रांनो, या सर्व घडामोडी पाहून असे बोलायला काहीच हरकत नाही की नामदेव शास्त्री यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून या महाराष्ट्रामध्ये कोणीतरी राजकीय खेळी करण्याचा प्रयत्न करतोय का? कारण जर तुम्ही लांबून किंवा तुम्ही नीट जर नामदेव शास्त्री यांचं व्यक्तिमत्व बघितलं तर ते एक विचार करून बोलणारी व्यक्ती आहे. पण अचानक धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर त्यांना अचानक संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांबद्दल बोलण्याची काय इच्छा झाली?
आणि इच्छा होऊ होऊ म्हणजे कशी होऊ शकते, जरा विचार करा. अशी माणसं जी इतक्या क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या केली, त्यांना किडनॅप करून त्यांची हत्या केली आणि त्यांच्या मृतदेहाला रस्त्यावरती फेकून दिलं आणि नामदेव शास्त्री सारखे अशी वरिष्ठ माणसं अचानक त्यांच्या त्या मारेकऱ्यांबद्दल का बोलू लागले? या सर्व गोष्टींवरती तुम्हाला काय वाटतं, तुमचं वैयक्तिक मत काय आहे, मला खाली कमेंट करून सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि तुमच्या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते प्रेस करून मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.